ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पांचे त्र्यंबकेश्वरमध्ये आगमन. अवघ्या सात दिवसांवर लाडक्या गणेशाचा उत्सव आला आहे. शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी ठिकठिकाणी स्थापना होईल. त्या दृष्टीने ठिकठिकाणी उत्सवाच्या तयारीची लगबग सुरू आहे. बाजारामध्ये गणेश मूर्ती व सजावटीच्या सामानांचे स्टॉल लागले होते. बऱ्याच नागरिक अगोदरच स्टॉलवर जाऊन आपल्या आवडीचा गणेश मूर्ती बुक करून ठेवत आहेत. शाडू मातीच्या गणेश मूर्तींना जास्त मागणी आहे. घरगुती उत्सवाप्रमाणे सार्वजनिक मंडळांचीही तयारी जोरदार सुरू आहे. येथील लक्ष्मीनारायण चौकामधील श्री गणाधीश मंडळाच्या वतीने आज श्री गणेशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. डोळ्यांचे पारणे फिटावे अशी मिरवणूक होती. लक्ष्मीनारायण चौकातून सायंकाळी ठीक सहा वाजता मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. नाशिकचे सुप्रसिद्ध तालरुद्र ढोल पथकाचे शिस्तबद्धरित्या ढोलवादन केले. नयनरम्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मेन रोड, तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली मार्गे मिरवणूक लक्ष्मीनारायण चौकात आणून श्री गणेशाची मूर्ती मंडपात ठेवण्यात आली. अनेकांनी मोबाईलमध्ये हे दृश्य चित्रित करून घेतले. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.